अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज 28 मे. तुमच्या देहाची आसक्ती गेली नाही तर मी काय करणार, हे आहे आजचे महाराजांचे सुवचन. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. ज्याचे संचित खरोखर चांगले आहे तो भाग्यवान समजला पाहिजे. ज्याच्यावर चटकन पांडुरंगाची कृपा होती, पण अनंत योनी अनंत जन्मी जन्मून पुन्हा आपल्याला हा नरदेह मिळालेला आहे. या लक्ष 84च्या फेऱ्यामध्ये प्रत्येक जन्माचे संस्कार घेऊन माणूस आलेला असतो. आता इतके हे संचित व त्याची माया, त्यामुळे देहाची आसक्ती जात नाही. ज्या देहाने भोगले ते भोगाचे निधान तुझ्याजवळ साठलेले आहे. ते भोग भोगताना सुख वाटले, पण आता सुख हे क्षणभंगूर असते, हे तुला त्या त्या योनीच्या मरणसमयी कळाले असेल. तर संचित साठलेले कुठे जाणार आहे? म्हणून आता जो मानव जन्म मिळालेला आहे तो मानव देहामध्ये गुरु प्राप्त कर. त्यांच्या कृपेत असताना संचिताचे भोग भोगून मोकळे हो. पुन्हा संचित साठवत बसशील तर तुझ्यासारखा तूच दुर्भाग्यपूर्ण. नुसते संचित फेडत बसू नकोस, तर श्री गुरूंच्याकडून आलेले ज्ञान रुजवण्याचा प्रयत्न कर. या जन्मात सुद्धा फसण्याची शक्यता आहे, कारण या जन्मात जे ऐकशील, जे पाहशील त्याप्रमाणे तू घडणार आहेस. वाईट ऐकलेस, वाईट पाहिलेस, त्याप्रमाणे तुझ्यावर संस्कार होणार आहेत. तू वाहवत जाशील म्हणून देहबुद्धी टाकावी, पशुत्व नष्ट करावे, कारण कलियुगामध्ये पशुत्व अवर्णनीय आहे. बायको दारूला पैसे देईना म्हणून बायकोचा खून केला, मुले रडायला लागली म्हणून त्यांचे गळे दाबले, सर्वांना विहिरीत ढकलले, हे सामान्य जीवाचे झाले आहे. मात्र जे निवडून दिलेले आहेत ते देश लुटण्याचे काम प्रामाणिकपणे करत आहेत. हेच पशुत्व आपल्याला नष्ट करायचे आहे आणि श्री गुरु सांगतील ते ज्ञान रुजवायचे आहे. भक्तीचे संस्कार रुजवायचे आहेत. आत्मवृद्धी दृढ करून आत्मज्ञान प्राप्त करून घ्यायचे आहे. हे जग मिथ्या आहे, ब्रह्म सत्य आहे, हे समजावून घेऊन देहबुद्धी नष्ट करून देवबुद्धी वाढवायची आहे. म्हणून कोकणाकडील एक संत ज्यांचे नाव स्वामी स्वरूपानंद, त्यांनी खूप सुंदर अशा अभंग रचना केलेल्या आहेत. त्यातील देहाच्या आसक्तीवरची रचना पहा. कुंद कळ्यासारखे दात शोभून दिसतात ना, तसे यांचे शब्दापुढे शब्द ठेवणे आहे. इतकी सुंदर रचना आहे. आपल्याला वाटेल आपण तुकारामांचाच अभंग वाचत आहोत. देहाची आसक्ती ठेवशील चित्ती, तरी तुझं अंती दुःख आहे. नित्य आत्मस्वरूपी आहे सावधान, तेने देह भान हरपले. प्रपंचाचा अंत होईल निभ्रांत, लाभता एकांत जीव शिवा. स्वामी म्हणे देही असोनी विदेही, होशील लवलाही शांती रूपे. सद्गुरु यशवंत बाबांच्या एका साध्या वाक्याचा एवढा अर्थ असतो हे आपल्या स्वामी स्वरूपानंदांनी आपल्या अभंगातून सांगितलेले आहे. ज्ञानामधील पुढची पायरी शिकवण्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा महाराज म्हणतात, तुझ्या देहाची आसक्ती गेली नाही तर आम्ही काय करणार? इमारतीला पाया नसेल तर ती इमारत मजबूत कशी होणार? जाळ लागला नाही तर भात कसा शिजणार? आणि डोळ्यातून आसवे गळाली नाही तर परमेश्वर कसा भेटणार? देहाच्या आसक्तीचे विषय म्हणजे प्रेम, लोभ, काम, क्रोध, दंभ, मद, मत्सर, अहंकार आणि माणूस म्हणजे या सर्व अवगुणांचा पुतळा होय. म्हणून स्वामी स्वरूपानंद म्हणतात, हे आसक्तीचे विषय जर तू तुझ्याजवळ ठेवणार असशील तर तुला दुःख होणार हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. स्वतःच्या या रूपाविषयी तू नित्य सावधान असणे गरजेचे आहे. आत्मरूप पाहणे गरजेचे आहे. आत्मरूप याचा अर्थ स्वतःचे वागणे व संतांचे वागणे यात काय फरक आहे याचा अभ्यास करणे होय. आणि याचा अभ्यास झाला तर तू सावधानतेमुळे देहभान हरपशील. त्यासाठी तुला एकांतात जायला हवे. एकांतात जाऊन जीवाची आणि शिवाची गाठ पडण्यासाठी नामस्मरण केले पाहिजे. मग या प्रपंचात अंत निभ्रांत होईल. निभ्रांत म्हणजे स्वच्छ आकाश होईल. आणि मग तू देहात असला काय नसला काय, देहात असून सुद्धा तुला विदेही अवस्था प्राप्त होईल आणि शांती रूपाचा महामेरू तू असशील. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत.